नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहोत. तर तो नवीन व्हिडिओ इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा पुन्हा प्रयत्न करा मित्रांनो, कारण आपण आज जे की शेती पिकामध्ये कमी खर्चामध्ये पिवळे आणि निळे चिकट सापळे जे असतात तर त्याचीच माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आपण जे चिकट सापळे शेती पिकामध्ये वापर करत असतो तर त्यामध्ये जे चिकट सापळे आहेत तर ते तीन प्रकारचे येत असतात, म्हणजे तीन कलरचे त्यामध्ये येत असतात. मित्रांनो, त्यामध्ये पिवळे चिकट सापळे येतात, त्याचबरोबर निळे चिकट सापळे येतात, त्याचबरोबर जे पांढरे चिकट सापळे आहेत तर ते येत असतात. तर मित्रांनो, हे कलरचे का असतात तर ते सुद्धा तुम्हाला पुढे जाऊन समजणार आहे. मित्रांनो, आपल्याला जे पिवळे चिकट सापळे आहे तर पिवळे चिकट सापळे जे आहे तर ते थ्रिप्स, तुडतुडा, पांढरी माशी अशा किडींना नियंत्रित करण्याचं काम त्यामध्ये करत असतं, म्हणजेच काय तर आकर्षित करण्याचं काम करत असतं. मित्रांनो, कीड जी आहे तर त्या पिवळ्या कलरला आकर्षित होते आणि त्यामध्ये आपल्याला कीड जे आहे तर रोग कोणता येतो, त्याचबरोबर आपल्याला नियंत्रितसुद्धा किडीचं त्यामध्ये व्हायला मदत मिळत असते. त्याचबरोबर मित्रांनो, जे निळे चिकट सापळे आहे तर निळे चिकट सापळ्यामध्ये आपल्याला जो की थ्रिप्स जो आहे तर थ्रिप्सला कंट्रोल मिळतो, त्याचबरोबर जी नागाळी आहे तर नागाळीच्या पतंगाला सुद्धा त्यामध्ये नियंत्रित होण्यास मदत मिळत असते. त्यामुळे आपण निळे चिकट सापळे सुद्धा त्यामध्ये लावणे गरजेचे असते. मित्रांनो, जे पांढरे चिकट सापळे आहे तर पांढरे चिकट सापळ्यामध्ये आपल्याला पांढऱ्या माशीला नियंत्रित होतं, त्याचबरोबर जे की आपल्याला काही प्रकारचा मावा कीड असते तर तिला सुद्धा नियंत्रित होण्यास तिथे मदत मिळत असते. तर मित्रांनो, हे असे तीन प्रकारचे तीन तर चिकट सापळे आहेत तर अशा किडींना अलग अलग किडीला त्यामध्ये कंट्रोल करण्यास मदत मिळत असते. म्हणून मित्रांनो, आपण पिवळ्या आणि निळे चिकट सापळे लावणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, जे चिकट सापळे आहे तर ते लावताना आपल्याला जे 20 सेंटीमीटर जे झाडं आहे तर 20 सेंटीमीटर दूर आपल्या झाडाच्या लावायचे आहे, जेणेकरून कीड त्यापाशी आकर्षित होईल आणि तिथे चिटकून आपल्याला त्यामध्ये समजेल की किडीचा प्रादुर्भाव जास्त आहे की कमी आहे, आपल्याला फवारणीला त्यामध्ये कळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला जास्त प्रमाणात जर चिकट सापळे आपण त्यामध्ये लावले म्हणजे 60 ते 70 अशा संख्येमध्ये आपण जर चिकट सापळे त्यामध्ये जर लावले तर आपल्याला त्यामध्ये कीडसुद्धा चांगल्या पद्धतीने नियंत्रित होण्यास मदत मिळत असते. किंवा मित्रांनो, आपल्याला फक्त निरीक्षण करण्यासाठीच लावायचे असेल तर आपण त्यामध्ये 12 ते 13 चिकट सापळे आपण त्यामध्ये लावू शकता. त्यामध्ये फक्त कीड नियंत्रित जी निरीक्षण करण्यासाठी आपल्याला त्यामध्ये मदत मिळणार आहे. मित्रांनो, आपण एका एकरसाठी आपण असे प्रमाण जे आहे तर ते लावू शकता. तर मित्रांनो, असे जे तीन चिकट सापळे आहेत तर त्याची माहिती आपण आज तुमच्यासमोर मांडली आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण शेतीविषयी आपण अशी नवनवी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, धन्यवाद. जय जवान जय किसान.